Ganpati Bappa तू म्हण जे, तू म्हण जे.
Morya.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार आणि आता वाजलेत सकाळचे 8:30 आणि फायनली खूप दिवसापासून चाललं होतं की कुठेतरी बाहेर जायचंय जायचंय, तर त्याला आज मुहूर्त लागलाय. ॲक्च्युली हा प्लॅन ॲनिव्हर्सरीचाच होता, पण पुढे पोस्टपॉन्ड होत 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 त्याला आज मुहूर्त लागलाय. आणि आमच्यासोबत आणखी एक जोडी आहे, रुपाली आणि शुभमची. तर आता आम्ही घरातून निघलोय बाहेर आणि आता त्यांच्याकडे जायचंय, त्यांना पिकअप करायचंय. साधारण त्यांच्यापर्यंत जायला अर्धा पाऊण तास लागेल, कारण रोड जरा बऱ्यापैकी खराब आहे, काम चालू आहे रोडचं त्यामुळं. आणि तिथून मग त्यांच्यापासून त्यांना घ्यायचं आणि मग निघायचं. तर चला. आणि आता त्यांच्या घरून निघालोय. जवळपास तिथून निघायला 10:30 10:45 झाले होते आणि आता बऱ्यापैकी पुढे आलोय. एक दीड तास झालं त्यांच्या घरून निघालेलं. आणि आता हे दोघं पण झोपलेत, राज पण झोपलाय आणि ऋषभ पण झोपलाय. आणि दुपारी मग एका ठिकाणी जेवण करायला थांबलो होतो. घरून आत्यांनी टिफिन दिला होता, 7-8 पोळ्या आणि बटाट्याची भाजी दिली होती. तर चला आता जेवण करून घेऊ आणि मग नंतर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू.
आणि इथं आता आम्ही उसाचा रस घ्यायला थांबलो होतो. रस पण घ्यायचा होता आणि दूध पण गरम करायचं होतं. तर मी गाडीतून खाली नाही उतरले, राज झोपला होता त्यामुळे. रुपालीच गेली होती दूध गरम करायला. तर आम्ही छोटा एक गॅस पण सोबत घेतला होता की छोटे दोन बाळं पण सोबत आहेत, तर त्यांच्यासाठी काही प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून. तर एक छोटा गॅस पण घेतला होता सोबत. तर ती तिथं दूध गरम करते आणि राज आता उठणार आहे, कारण गाडी थांबली की लगेच ते उठून बसतात. आणि फायनली कोल्हापूरमध्ये पोहोचलो आहोत. साधारण कोल्हापूर आता इथून 10-12 किलोमीटर अंतरावर आहे आणि खूप स्लो रन कवर केला, कारण छोटे बाळ दोघं पण सोबत होते त्यामुळं. आणि आत्यांचा फोन आला होता की राज बरा आहे का, राहतोय का, काही प्रवासात त्रास वगैरे झाला का, तर त्यासाठी. आणि मग इथं अलीकडे चहा घ्यायला थांबलो होतो आणि आजचा मुक्काम कोल्हापूरमध्येच असणार आहे. तर आता इथे चहा घेऊन इथून निघतो. इथून 10-12 किलोमीटरवरतीच कोल्हापूर आहे आणि जातानाच जेवण वगैरे करून जाऊ. तर आता इथे जेवण करायला आलोय. कोल्हापूर फेमस तांबडा पांढरा रस्सा. मी तर हे फर्स्ट टाइमच खाते तांबडा पांढरा रस्सा. तर चला आता जेवण करून घेऊ. आणि इथं ह्यांच्यासाठी, राजसाठी आणि ऋषभसाठी डाळ भात आणि डाळ चपाती घेतली होती, कारण तिथं चिकन सूप वगैरे नव्हतं, त्यामुळं मग हे डाळ भात आणि चपातीच घेतली होती. तर चला आता जेवण वगैरे करते आणि मग नंतर ना बोलते. आणि जेवण वगैरे करून आता फायनली रूमवर आलोय. आता 10:45 झालेत आणि आतापर्यंतचा जो दिवस तर आजचं सगळं ट्रॅव्हलिंगमध्येच गेला की जो तुम्ही आत्ता पाहिला. आणि आता उद्या सकाळी छान मस्त नवीन व्हिडिओसोबत भेटूया. आजचा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Raj, ए राज, टाटा कर ना, बाय बाय कर, टाटा. आणि एक पंपम दे. हा दे असे.